नाशिक जिल्ह्यातील सलग 3 दिवस शनिवार, रविवार आणि सोमवारी पावसाने हजेरी लावली. राज्यासह नाशिक जिल्ह्यात संततधार सर्वदूर सर्वदूर सुरू असलेल्या पावसानं पश्चिम भागातील धरण क्षेत्रावर अतिमुसळधार पावसामुळे गंगापूर, दारणा व कडवा या तीन धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाणी सुरू असल्याने रविवार रोजी सकाळपासून निफाडच्या नांदूर मधमेश्वर धरणातून संपूर्णपणे 52,308, तर रविवारी रात्रभर व सोमवारी नाशिक जिल्ह्याच्या वरील धरण क्षेत्रावर जास्त पाऊस पडल्यानं नांदूर मधमेश्वर धरणातून 69,000 इतका विसर्ग सुरू असल्याने सिन्नर निफाड जोडणाऱ्या नांदूर मधमेश्वर येथील पुलावरून पाणी वाहत असल्यानं वाहतूक बंद करण्यात आली होती. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. नांदूर मधमेश्वर पूल व धरणावरती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दिवसभर हा विसर्ग तितक्याच क्षमतेनं सुरू होता. नांदूर मधमेश्वर धरणाचे पाचही दरवाजे हवे त्या क्षमतेनं उघडण्यात आले आहेत. पावसाची संततधार सुरू असेल तर रात्रीतून विसर्ग पुन्हा एकदा अधिक वाढवण्यात येणार आहे, अधिकारी शरद नागरे यांनी सांगितलंय. गोदाकाठी असलेल्या चांदोरी, सायखेडा, शिंगवे, करंजगाव, चापडगाव आदी गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. दरम्यान धरण परिसरात येण्यास नागरिकांना मनाई करण्यात आली असून धरणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सिन्नर येथून होणारा हा राज्यमार्ग अनेक जिल्ह्याला जोडतो. तसेच या राज्यमार्गावरून ये जा करणारी वाहतूक महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश हे चार राज्य एकमेकांना जोडले जातात. नांदूर मधमेश्वर येथे गोदावरी नदीवरील असणाऱ्या या पुलाची उंची कमी असल्याने पुलाखालील पुला पाण्याखाली जातो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकी इतर मार्गाने वळवावी लागते. नाशिक जिल्ह्यातल्या जवळपास संपूर्ण धरणाचं पाणी गोदावरी नदीवरील नंदुरबारनुसार धरणातून वाहते. त्यामुळे 60,000 इतका विसर्ग होताच पूल पाण्याखाली जात असतो. गोदावरी नदीला पूर येणार असं म्हटलं की गोदाकाठच्या गावांना नक्कीच भरत असते. सन 2016 व त्यानंतर 2019ला गोदावरी नदीला महापूर आला होता. तेव्हा गोदाकाठच्या अनेक गावांना पाणी शिरून अनेकांच्या घराची, पिकाचे, पानांचे नुकसान झाले होते. त्यावेळेस गोदावरी नदीचा नांदूरवरून सुरू येथील पूल बंद करण्यात आला. तर त्यानंतर 6 वर्षांनंतर गोदावरी नदीला पूर आला. या पूल पाण्याखाली गेल्याचा 6 वर्षानंतरचा पहिला प्रसंग आहे. Bhumiputra News Network साठी प्रतिनिधी कृष्णा आष्टेकर, म्हळसा कोरे, निफाड.